037101 999 पेक्षा जास्त वजाबाकी होणार नाही अशा तीन अंकी संख्यांची हातच्याची वजाबाकी करतात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय गणित, घटक वजाबाकी, उपघटक हातचाची वजाबाकी. विद्यार्थी मित्रांनो, मागील सत्रामध्ये आपण बिन हातचाची वजाबाकी या घटकाविषयी अभ्यास केला. आज आपण हातचाची वजाबाकी कशी करायची याविषयी माहिती मिळवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काही साहित्य आपल्याला लागणार आहे, तर त्या साहित्याचा आपण वापर करूया आणि हातचाची वजाबाकी सोडवूया. चला तर मग वजाबाकी करूया.
331 वजा 267. मुलांनो, 331 ह्या संख्येतून आपल्याला 267 ही संख्या कमी करायची आहे, म्हणजे वजाबाकी. यासाठी आपण चौकट टाकून एकक, दशक आणि शतक यांच्या स्थानानुसार आपण हे चौकट टाकू. आता आपल्याकडे दोन संख्या आहेत, 331 आणि 267. आता 331 या संख्येमध्ये 1 हा एकक आहे, 3 हा दशक आहे आणि 3 हा शतक आहे. तर आपण त्याची मांडणी करून घेऊया. 3 शतक, 3 दशक आणि 1 एकक. दुसरी संख्या आहे 267. 7 हा एकक आहे, 6 हा दशक आहे आणि 2 हा शतक आहे. ते वजाबाकी करायचे आहे म्हणून वजाबाकी 2 शतक, 6 दशक, 7 एकक. 331 या संख्येतून आपल्याला 267 ही संख्या कमी करायची आहे. आपण बेरीज किंवा वजाबाकी करताना उजवीकडून डावीकडे जातो. आता एककाच्या घरामध्ये पहिली संख्या आहे 1 आणि त्याच्या खाली संख्या आहे 7. मग 1 या संख्येमधून 7 ही संख्या कमी होईल का? नाही होणार. पुढे जाऊया. दशकाच्या घरामध्ये पहिली संख्या आहे 3, त्याच्या खालची संख्या आहे 6. मग 3 ह्या संख्येतून 6 ही संख्या कमी होईल का? नाही, कारण 3 ही संख्या लहान आहे, 6 ही संख्या मोठी आहे. शतकाच्या घरात जाऊया. शतकाच्या घरामध्ये पहिली संख्या आहे 3 आणि त्याच्या खालची संख्या आहे 2. या ठिकाणी 3 ही मोठी संख्या आहे म्हणून 2 आपण कमी करू शकतो. मग पुढच्या संख्यांचं काय? दशक आणि एकक या संख्यांमधून कमी कसं होईल? मग त्याच्यासाठी आपण एक उदाहरण बघूया.
समजा माझ्याकडे 331 रुपये आहेत. या 331 रुपयांमधून मला 267 रुपये द्यायचे आहे. तर जसे आता आपण एकक दशक शतक या चौकटीमध्ये संख्यांची मांडणी केली तशी पैशांची मांडणी करूया बरं. बघा मग 3 शतक आहेत म्हणजे 300 रुपये घेऊया आपण. 100, 200, 300, 100, 200, 300 असे 300 रुपये. दशकाच्या घरात 3 आहे म्हणून 10, 20, 30, 30 रुपये. एककाच्या घरात 1 आहे म्हणून 1 रुपये. आता आपण ही पैशांची मांडणी चौकटीत करूया. बघा, 3, 100, 200, 300, 3 शतक म्हणून 300 रुपये. दशकाच्या घरात 10, 20 आणि 30, एककाच्या घरात 1. आता पैशांची मांडणी आपण करून घेतलेली आहे. एककाच्या घरात 1 रुपया आहे असं म्हणूया. 1 रुपयामधून मला 7 रुपये देता येतील का? नाही. दशकाच्या घरात 3 दशक म्हणजे 30 रुपये आहेत. 30 रुपयामधून मला 60 रुपये, 30 रुपयांमधून मला 60 रुपये देता येतील का? नाही. शतकाच्या घरामध्ये 3 आहे म्हणजे 3 शतक म्हणजे 300 रुपये आहेत. 300 रुपयामधून मात्र मला 200 रुपये देता येतील. मग आता आपल्याला जर का मला 30 रुपयामधून 60 रुपये द्यायचे असतील तर मला माझ्याकडे जे बंदे रुपये आहेत, माझ्याकडे जे जास्तीचे रुपये आहेत त्या जास्तीच्या रुपयांचा मला सुट्टा करावा लागेल आणि तो सुट्टा करून मला दशकाकडे घ्यावा लागेल, दशकाकडून एककाकडे घ्यावा लागेल. यासाठी आपण दोन चौकटचा वापर करू. बघा, या ठिकाणी दोन चौकट आहेत. पहिल्या चौकटीमध्ये संख्या आणि पैसे आहेत आणि दुसऱ्या चौकटीमध्ये संख्या आहेत. जेव्हा या ठिकाणी मी पैशांचा सुटा करेल त्यावेळी दुसऱ्या चौकटीमध्ये ते अंक बदलतील. बघा मुलांना, आता माझ्याकडे या ठिकाणी दोन चौकट आहेत. एका चौकटीमध्ये संख्या आणि पैसे आहेत आणि दुसऱ्या चौकटीमध्ये संख्या आहेत. जेव्हा या पैशांची मी सुटे करेल तेव्हा दुसऱ्या चौकटीतल्या ज्या संख्या ज्या आहेत त्या बदलतील. एककाच्या घरामध्ये 1 रुपया आहे. 1 रुपयामधून मी 7 रुपये देऊ शकत नाही. दशकाच्या घरामध्ये 3 दशक म्हणजे 30 रुपये आहेत. 30 रुपयामधून 60 रुपये मी देऊ शकत नाही. मग मी काय करेल की शतकाच्या घरामध्ये जे 300 रुपये आहेत अगोदर मी त्या 300 रुपयाचा सुटा करेल. म्हणजे काय करेल, 300 रुपयाचे मी 100 100च्या 3 नोटा घेतल्या. शतकाच्या घरामध्ये ज्या 100च्या 3 नोटा आहेत त्या 3 नोटांमधून 10 दशक 10 दशक मी दशकाच्या घरात घेणार आहे. हे 10 दशक, शंभराचे नोट म्हणजे 10 दशक मी दशकाच्या घरात घेतले, याला आपण हातचा म्हणतो. दशकाच्या घरात 10 दशक घेतले. आता शतकाच्या घरामध्ये किती दशक उरले? बरोबर 20 दशक. 20 दशक म्हणजे किती शतक मग? 2 शतक. म्हणून आपण शतकाच्या घरामध्ये लिहू आता 2. आता दशकाच्या घरामध्ये किती दशक झाले? शंभराची एक नोट म्हणजे 10 दशक आणि 10च्या 3 नोटा म्हणजे 3 दशक. किती दशक झाले? 13 दशक. बरोबर. आता 13 दशक म्हणजे 130 रुपयामधून मी 60 रुपये देऊ शकतो की नाही? हो, देऊ शकतो. परंतु मग पुढे काय? 1 रुपयामधून मी 7 रुपये देऊ शकणार नाही. म्हणून जसं आपण शतकाकडून दशकाच्या घरात 10 दशक घेतले, तसं आपण एककाच्या घरामध्ये 1 दशक उसना घेऊया, त्याला आपण हातचा म्हणतो बरं का. आता एककाच्या घरामध्ये 1 दशक मी उसना घेतला म्हणजे 10 रुपये घेतले, म्हणजे सुटे केले, 130 रुपयाचे सुटे केले आणि 1 दशक मी एककाच्या घरात घेतला. आता दशकाच्या घरामध्ये किती दशक उरले मग? शंभराचे नोट म्हणजे 10 दशक आणि ते 10चे 2 नोटा म्हणजे 2 दशक. मग किती दशक झाले? 12 दशक. बरोबर. किती दशक झाले? बरोबर 12 दशक. आता एककाच्या घरामध्ये किती आहेत मग? आता किती रुपये झाले? बरोबर 10 रुपयाची एक नोट आणि 1 रुपया, म्हणजे किती रुपये झाले? 11 रुपये. दशकाच्या घरामध्ये झाले. बरोबर. एककाच्या घरामध्ये 11 रुपये झाले. एककाच्या घरात आले 11 रुपये. मग आता 11 रुपयांमधून आता आपण 11 रुपयांमधून 7 रुपये देऊ शकतो की नाही? हो. दशकाच्या घरात 12 दशक आहेत म्हणजे 120 रुपये. मग 120 रुपयामधून 60 रुपये देऊ शकतो की नाही? देऊ शकतो. आणि शतकाच्या घरामध्ये 2 शतक म्हणजे 200 रुपये आहेत, मग 200 रुपये आपल्याला देता येतील. चला मग आता आपण याची वजाबाकी करूया किंवा ते पैसे देऊया. बघा आता माझ्याकडे एककाच्या घरामध्ये 11 रुपये आहेत. आता 11 रुपयामधून मला 7 रुपये द्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7.
7 रुपये दिले. आता किती रुपये उरले? बरोबर 4 रुपये. चला, मी आता हे 4 रुपये एककाच्या घरात देऊन टाकले किंवा 4 रुपये मी देऊन टाकले. आता दशकाच्या घरात किती रुपये आहेत? बरोबर 12 दशक. 12 दशक म्हणजे बरोबर 120 रुपये. आपल्याला किती रुपये द्यायचे आहेत? 60 रुपये देऊन टाकू. 1 2 3 4 5 6. आता किती उरले? अगदी बरोबर 60 रुपये उरले, म्हणजे 6 दशक. मग 6 दशक देऊन टाकूया, 60 रुपये देऊन टाकले. आता उरला शतक. शतकाच्या घरात किती आहेत? बरोबर 2 शतक म्हणजे 200 रुपये. मग 200 रुपयामधून किती द्यायचे आपल्याला? 2 शतक द्यायचे आहेत. बरोबर 1 आणि 2, 2 शतक देऊन टाकले. किती उरले मग? अरे वा, काहीच नाही उरला. काही नाही म्हणजे काय म्हणतो मग आपण? 0. चला मग शतकाच्या घरात आपण लिहूया 0. तर अशा पद्धतीने आपण 331 रुपयामधून 267 रुपये देऊन टाकले. आपल्याकडे किती उरले? 6.4 म्हणजे 64 रुपये. येईल ना मुलांना सोडवता? हो, मग पुढचे उदाहरण सोडवूया आपण.